फायनली घरी आलोय आम्ही. पिशव्या अजून हातातच आहेत आणि माझ्या टायगरची नुसती झाली हेराफेरी चालू इकडून तिकडून. आणि शोधतोय आता काय मम्मा खायला दे ग, असं काय करते. चला आता खाऊ दे, चला घरात, चला. हां चल घरात. लाईटी लावायच्या आहेत अजून, लाईट लावते थांब. लावली. टायगर बघा कसं बघतोय, किती महिन्याने आला ना माझा बाबले, किती महिन्याने आला. थांब पाणी देते, पाणी देते ग माझ्या बाळाला. थांब फ्रीज चालू करू, थांब फ्रीज चालू करू दे बाबू, थांब अजून. केला हे बघ, केला हे बघ. मग आता सामान ठेवायचं आणि आता टायगरला खावा द्यायचं. चल चल खावा देते या. चला तिकडं सगळं बघतोय कसा आहे का नाही तुझा काय ओळख पाळख काय गावची. हा हे बरा गेलास सगळं विसरून. हे तागुली, हे बघितलं मी सोपे कसे केले, तुम्ही होते तेव्हा ना. या ये, घाबरायचं नाही. हा उभी राहा, उभी राहा, घाबरायचं नाही. हा खेळायचं टायगर बरोबर. टायगर काय नाही करत. आवाज दे त्याला, भुकू दे त्याला, भुकलं तरी. हां खाऊ देऊ, खाऊ देऊ तुला, खाऊ देऊ. पट्टा काढ थांब, पट्टा काढ थांब. काढा काढा काढा, हे ते फेकून. चल खाऊ खाई घे. ये पाणी प्यायचं ना, चल ये पाणी प्यायला. टायगर, ए तागू पी. तुझं नाव काय? अरे आरू, आरू, अरे आरवली, आरवली, आरवली ना, आरवली ना तुझं नाव. तू टायगरला नाही ना घाबरत? टायगरवर रोज येशील ना खेळायला आमच्या? यायचा? शाळेत गेलेली तू? मग आता ये आणि टायगरला असं कर, या, नाही घाबरायचं, या या बिंदास या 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 या. तो खेळतो, त्याला माहिती आहे. बघ आलवली आहे ना तागुली, आलवली आहे. मग आमच्या आंब्याला भरपूर मोर आलाय मस्तपैकी. आणि तिथे वांग्याची झाडं आलीत, म्हणजे लावलेली दोन झाडं तिथं, त्याला वांगी पण आलेली आहेत. आणि आता बघा किती वाजले, सव्वा सहा वाजले ना हो, सव्वा सहा का साडेसहा वाजले, तरी साडेसहा वाजले तरी बघा वातावरण बघा इकडचं. आणि आम्ही आता पोचलोय, दुपारी एकला निघालेलो, पण थांबत थांबत आलो ना जरा, गॅसला थांबलो, हॉटेलमध्ये थांबलो, परत आधीमध्ये भाजीला. आता हाय बे, हे पण ठेवायचं. आरवली जा, जा दे, जा बाबाला दे, जा आतमध्ये फ्रीजमध्ये ठेवायला जा जा. काय नाही, टायगरला घाबरायचं नाही, बिंदास ठेवायचं. आता टायगरला खायला पण थोडंसं देते, उपाशी आहे टायगर, सैरा वैरा फिरतो या घरात त्या घरात, कारण त्याला आता ओळखता असेलच, असं थोडीच आहे प्राण्यांना ल- लक्षात राहतं सगळं, विसरत नाही. हे काय आहे हो ह्याच्यात? अरे काय ह्याच्यात मच्छी आहे. आले मच्छी फ्रीजमध्ये नाही ठेवली. आलो जा बाबाला दे, जा दे जा.
त्याला भुकायला गेला. आरूला नाही भुकत ना, त्याला भुकतोय.
कशाला? अरे तो अजिबात चावत नाही, अजून एकालाही चावला नाही.
ये आरू खेळते बघ,
हे पळाला इकडे बघ, हे बघ, हे बघ आरू, आरू बघ, आरू बघ. अरे तो चावतच नाही.
पळू नको.
पळ पळाला कशाला?
ए इकडे या. <laughs> आरूला नाही का चावत ना?
हे बघ ते आरू, ते आरू येऊन त्याच्यावर हात फिरवत बसली बघ.
आरू आरूची लाड करतो. आरू लाड कर असा. हा, मग असं असं करायचं बघ. बघ पप्पी घेते, पप्पी घेते बघ बघ आरूची पप्पी घेतोय. आला किट्ट्या आला, किट्ट्या आला. अरे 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 बघा लाड बघा, लाड बघा. किट्ट्या आला. अरे मी पाणी भरत होती आणि हा कधी आला बघा. हे बघा बघा यांची दोस्ती बघा बघा बघा. टायगर फक्त त्याच्या मित्रासारखं तोंड धरतो. हा किट्ट्या नख लागतात हा किट्ट्या, तुझी नख मोठी आहेत. हा खेळ खेळ खेळ. आले तू पण आला <laughs> माझ्या अंगावर उड्या मारतोय. आरूनी बोलावलंच त्याला किट्या किट्या करू नाही ना आरू. आता काय, आता काय माझ्या अंगावर उड्या मारणार ना? हा हा मारा मारा.
तो पण लय हुशार आहे, तो पण पंजे कसे मारतोय, त्याच्यापेक्षा वरती मारतोय तो.
हम्म. किट्या नख लागतायत मग उभा राहतोय मग. टायगरला नुसतं तोंडच तांड धरायचं मुंडकं डायरेक्ट, बाकी काय नाही. खुश आहे आता, खुश आहे किट्टू, खुश आहे. हा खेळा आता, मी पाणी भरते. हा काय करतोय? हा बघ हा बघ हा बघ हा बघ हा बघ हा बघ. काय करते त्याला फटका एक कानाखाली देते त्याला उचकली सपाकनी दे, कसा बसेल गप्प बघ. हा हा तोंडात धरला. <laughs> ए किट्या नका लागतायत का बस. अरे
आलंय वैतागून.
एक तर पहिले टाय हा ना वैतागलाय माझा ट- एक तर उलट्या करून करून. नो नो हा मग बस बोंबत.
कसं चावतो रे आरू, कसं त्याचं तोंडाचं तोंड धरतं.
<laughs> बस बाबुली खाली बस, चल बस. किट्ट्या पण बसला, दमला दमला दमला. बघा आता हा लाड काय या टायगरचा लाड बघा, मित्राला घरात घेऊन येऊन बसलाय. हा बघा आता आहे आ आहे काय टायगरला आता काय म्हणावं. अजून आणजा चार पाच गोळा करून गावातून, जा पोरा जा. किट्ट्याला आणलंय, अजून घेऊन ये जा चार पाच कुत्री जा.
हा झालं, करा बंद. बघू दे, झाडाला पाणी मारलं. इथं वाटा नका ओला करू. आमच्या बोरचं पाणी बघा हो, दाखवा हो. आमच्या इथं बोर आहे, बोर मारलेली आहे.
तिकडं बोर मारलेली.
तिकडं बोर मारले आम्ही आणि पाण्याला प्रेशर बघा किती आहे, भरपूर पा पाण्याला प्रेशर आहे. पाईप असा खाली ठेवला तर असं सापसाप सापसाप वरती उडतो, सापावाने असं वर वर उडत जातो. झाडांना पाणी मारलं, वटा नाही धुतला कारण यांची चालले ना मस्ती, इथं खेळायचं काम चाललंय.
बंद कर बोर.
करू बंद, बोर बंद करते. तिकडे एक बाहेर टॉयलेट आहे आणि हा बोर बोर्डचा सॉरी बोरचा पॅनल बोर्ड आहे. हा पॅनल बोर्ड बंद केला की पाणी इथून बंद. आता गेला पाणी. ह्याला तर नुसतं लोळायचंच काम आहे, नुसतं लोळा नाही. हे करा, ये किट्या मार खाशीला, नक लागतील माझ्या सोन्याला, गबत जरा तो फटका देईल ना तो तोंड. म्हणजे मारू मारू मार काय करायला, मार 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 मार, हा मार, बरोबर बसल मग गप्प. लय नु नखरे करतो नुसता मस्ती. तो माझा टायगरचा गाव मित्र बिचारा रडत होता. हा चाव त्याचा तोंड, चाव चाव मुंडकं. येडा रडत होता आम्ही निघालो तेव्हा. उंदीर बाबा बघतोय बघ कसा. थंडी आहे ना, टायगरला झोपवलंय तिथे, पण टायगर आता वाट बघतोय फक्त मम्मी कधी झोपते, म्हणजे मी ही चादर अंगावरची काढून फेकून द्यायला आहे ना. अंगावर काहीच त्याला पांघरून लागतच नाही, असाच उघडा झोपतो. आणि ही खाली त्याला एक गोधडी अंथरली जाडवाली, गावच्या साईडला कशा जाड गोधड्या असतात ना, ते जाड, नाहीतर मग ते पांघरून काढल आणि इथं येऊन झोपल मग ह्याच्यावरती जमिनीवरती. म्हणून इथं मी गोधडी पण अंथरली आणि तिकडे बांधली, त्यामुळे त्याला जास्त इकडे लादीवर येताच येणार नाही, अजिबात नाही. गादीवर पण झोपत नाही आणि माझ्याशिवाय झोपणारच नाही. आता इथं बघा मी इथं झोपणार आणि माझ्या तागुडी माझ्या बाजूला इकडं खाली. जरा जरी हलली किंवा उठली तरी लगेच उठून बसणार, असं माझं बाळ आहे. पेंगलाय पेंगलाय आज लय पेंगलाय, आज लय झोप आली त्याला, आज दिवसभर झोपलाय नाही. झोप झोप. तुला पाणी प्यायचंय का? पाणी इकडे धर, द इकडे पाणी प्यायला. पाणी प्यायला कुठं जातोय येडा, धर.
गावच्या पाण्याची चव वेगळी लागते ना. टायगर प्यायला मागत नाही, थोडंच पितोय बघा. बिसलेरी आणायला पाहिजे टायगरला. आता मला बोलतोय चल बाहेर आणि गेट खोल. आणि गेट खोलला ना की हा पोरगा जातोय लांब निघून तिकडं पुढं. ते बघा, दरवाजा खोल आणि तिकडे जाऊ दे. आणि तिथं लोकांच्या पाण्याचा टाईम आहे आता. हां, वांगी नको आणलीत काल. मेथी आहे का मेथी? वांगी आणलीत कालच. भाजीवाले आले. आणि इथं ते बघ गाईचं वासरू आहे टायगर. ते बघ, ते बघ वरती, ते बघ. ए बरा, तिकडे कशाला जायचंय? आणलंय ना त्यांनी फिरून तुला, आताच फिरून आणलंय, पण तरी त्याला जायचंय. काय त्याला नुसती फिरायची चटक लागले. हम्म पप्पा कुठे आहेत? तिकडे बघ जा आहेत का टायगर? ते बघ तिकडे, बघ तिकडं. ए ते बघ, ते बघ तिकडं. तिकडं कुठे जातोय बघायला? तिकडं नाही आहेत. ए येडा, कुठून कुठून बघतोय? कुठे आहे तुला इकडं? हा गाय आहे, गाय. ती बघ गाय आहे ना, गाय आहे ना. आवाज दे तिला, आवाज दे, आवाज दे. हम्म दिला दिला तिला. ती बघ गाय पण बघते. हे ती बघ बघते तुला, ती बघ बघते. हे लवकर बघायला इकडे बघ, ती बघ बघते तुला, ती बघ. ए पोरा ये, ती बघ, तिला आवाज दे, ती बघ बघते तुला. जायचंय? लात घालायला लात ती गाय तुला, शिंग मारल. बाहेर जायसाठी, बाहेर जायसाठी हा पोरगा रस्ता शोधतोय, पण याला रस्ताच नाही भेटणार. आम्ही गेट बंद करून ठेवलेत. बाहेर जातो आणि तिकडं वर जातो लांब, तिकडे लय कुत्रे आहेत सगळी. आणि करल मारा माऱ्या, फुकट कोण चावला बिवला लागला दात तर नको बाबा. एक तर रानटी कुत्रे आहेत सगळे, आपले मुंबईचे नाहीत ती ओळखीची बाळा. इथं दादागिरी करून नाही चालणार सोनिया. पप्पा कुठं आहे? कुठं आहे पप्पा? जा तिकडं आहे का बघ, ते बघ तिथं. हे बरं, हा तिथं बघ, बघ तिथं आहे का, वरून बघ.
टायगर या ये बाबा कुठे आहे बघायला? दाखव मला तिकडं, बघ जा तो तिकडं बघ. तुला तिथून दिसणार आहेत, दिसणार आहेत तिथून आहेत का तिथं? काटे लागतील ते वांग्याचे झाड आहे. इकडे ये. कुठे जायचंय? दरवाजा खोलू? दरवाजा खोलू? बरं बरं, दरवाजा खोलू. दाखव मला, चल. कुठे दरवाजा? कुठे आहे? तिथं आहे. अरे किट्टे आलाय, पण नको तो किट्टेचे लय नक लांब लांब आहेत आणि तो नुसता अंगावर मारतोय. ते बघ, अंगावरच उड्या मारतो. नको नको, चल ये इकडं आपल्या इथं बस, ये चल. गप्पा इथे येऊन बस, त्याला राहू दे तिकडंच. ये तुला खाऊ देते, चल या. ये खाऊ देते. हा जाऊ दे, बस इथं, ये बस.